इंडिया आघाडीत काँग्रेस पक्ष आता एकाकी पडू लागला आहे. मित्रपक्षांनी काँग्रेसपासून दुरावा बाळगायला सुरुवात केली आहे. इंडिया आघाडीतील दोन प्रमुख मित्रपक्षांनी काँग्रेसपासून दुरावा राखत आम आदमी पक्षाला जाहीर पाठिंबा दिला आहे. यात तृणमूल काँग्रेस आणि समाजवादी पक्षाचा समावेश आहे. परिणामी इंडिया आघाडीत फूट पडणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. अशातच आता आरजेडी नेते आणि बिहारचे विरोधी पक्षनेते तेजस्वी यादव यांच्या वक्तव्याने इंडिया आघाडी फुटण्याच्या चर्चांना तोंड फुटले आहे. यादव यांनी बक्सरमध्ये पत्रकार परिषद घेतली. यावेळी तेजस्वी म्हणाले, इंडिया आघाडी बनवत असताना असे ठरले होते की ही आघाडी फक्त लोकसभा निवडणुकीपुरतीच असेल, विधानसभा निवडणुकीत ही आघाडी असणार नाही, असे ते म्हणाले. इंडिया आघाडीतील घटक पक्षांकडून गेल्या काही महिन्यांपासून काँग्रेसप्रती नाराजीचे सूर उमटत आहेत. दोन्ही राज्यातील निवडणुकीच्या निकालानंतर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनीही काँग्रेसकडून केल्या जात असलेल्या इंडिया आघाडीच्या नेतृत्वाबद्दल असमाधान व्यक्त केले. त्याचबरोबर नेतृत्व करण्याची इच्छाही त्यांनी व्यक्त केली. तसेच उत्तर प्रदेशातील महत्त्वाचा पक्ष असलेल्या अखिलेश यादव यांच्या समाजवादी पक्षानेही काँग्रेसबद्दल नाराजी व्यक्त केली होती. दरम्यान बिहारमध्ये यंदा विधानसभेच्या निवडणुका आहेत. येथे आरजेडी आणि काँग्रेस एकत्र निवडणूक लढवणार असल्याची माहिती आहे. अशातच आता तेजस्वी यांनी इंडिया आघाडी केवळ लोकसभेपुरतीच होती असे विधान केले. त्यामुळे काँग्रेसचे टेन्शन वाढले आहे. भीमा नदीच्या पात्रात मौजे पडनूर कर्नाटक या ठिकाणी डेड बॉडी मिळाली आहे. सदरच्या डेड बॉडीचे फोटो हे प्रत्येक पोलीस पाटील यांनी आपापल्या गावातील ग्रुपवर सेंड करून या संदर्भात काही माहिती मिळाल्यास तात्काळ अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विडी घरकुल उर्दू केंद्र कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथे फूड फेस्टिवल या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हसन हाजी मलंग शेख यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कुंभारी केंद्राचे केंद्रप्रमुख वाघमोडे, विडी घरकुल आणि मुलांच्या शाळेचे मुख्याध्यापक पठाण सर उपस्थित होते. या फेस्टिवलमध्ये विविध खाद्यपदार्थांचे चाळीस स्टॉल लावण्यात आले होते. खाद्यपदार्थांचा स्वाद फक्त विद्यार्थिनींनीच नाही तर सर्व माता, पालक, शिक्षक यांनी घेतला. या उपक्रमाच्या माध्यमातून मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळाले. फेस्टिवल यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक स्टाफ यांनी प्रयत्न केले.
नमस्कार, Jantarajyanews चॅनलच्या आजच्या विशेष भागात आपले पुन्हा एकदा स्वागत. कालच आपण पाहिले की मंद्रुप पोलीस स्टेशनच्या आवारात पोलिसांचे काय काळे कारनामे चालू आहेत. आज पुन्हा आमच्या Jantarajyanews चॅनलच्या प्रतिनिधीने मंद्रुप पोलीस ठाण्यातील एक गैरप्रकार उघडकीस आणला आहे. मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडपणे मावा व विक्रीला बंद असलेल्या गुटख्याची विक्री सर्रास चालू आहे. आमच्या प्रतिनिधीने प्रत्यक्ष भेट दिली असता लहान मुलांसहित वयोवृद्ध सुद्धा या टपरीवरून मावा व विमल या बंद असलेल्या कंपनीचा गुटखा विकत घेत असल्याचे दिसून आले.
आमच्या प्रतिनिधीने सदर दुकानदारास विचारले असता सर्व आमच्याच घरचे आहेत, त्यामुळे आम्हाला समजून घ्यावे लागते. त्याचबरोबर पुढे मंद्रुपच्या लोकांना सुद्धा आम्हाला काहीतरी द्यावे लागते. मंद्रुपचे लोक म्हणजे पोलीस तर नाहीत ना? याचा अर्थ असा होतो का मंद्रुप पोलीस स्टेशन या टपरीधारकांना हप्ता घेऊन उघडपणे मावा आणि बंद असलेला गुटखा विक्री करण्याची परवानगी देत आहेत? म्हणजेच पोलिसांचे या टपरीधारकांसोबत काहीतरी आर्थिक लागेबंदे असल्याचे दिसून येत आहे. तरी संबंधित पोलीस प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या गंभीर गोष्टीवर गांभीर्याने लक्ष देऊन या गुटखा आणि माव्याची विक्री थांबवावी आणि तरुण पिढीला व्यसनापासून बर्बाद होण्यापासून रोखावे, अशी खणखणीत मागणी मंद्रुपच्या जाणकार नागरिकांनी केली आहे. पोलीस प्रशासन यावर अंकुश ठेवेल का? पहा पुढील भागात आणखीन एक नवीन काळा कारनामा. पाहत रहा Jantarajya news चॅनल सोलापूर.
म्हणून म्हणालो येताना मला मावा घेऊ दे, मावा घेऊ दे, घेऊ दिला ना मला गडबड केला. तिथं शेट मावा मिळे नाही, काय खाऊ आता? आता शेट काय तिथं काय येड्या बिड्या काय येड्यात चला काय तंबाखू खाऊ काय? कसं समोर तिथं काय तंबाखू खाऊ? काय काय नाही का तिथं? नाही इथं मावा वेगळाच मावा आहे तिथं. वेगळा म्हणजे कसलं आहे? ते सोडाल ती खाऊन बघ.
आज खुल्लं बस नाही आहे.
कोई बात नाही. मालक तुम्ही, मालक तुम्हीच आहे का? तुम्हीच आहे. गुटखा लहान लेकरांना पण विकता. आत्ता पोरगी घेऊन गेली की बारक.
हा, पान घेऊन गेले हो.
गुटख्याचं पाकिट होतं की हो. गुटख्याचं पाकिट होतं, काय होतं ते?
माझी काय बहीण आहे.
त्याचं काय?
माझं तिथे एक हॉटेल आहे. काय करीते पण
प्रभाते पेरून खादा कोणती आणा रांधी कोरपी रांधी तो भी.
माझा बी पडी एक बाटी, चार बाटी में.
ते जम्बो विमल आहे,
कुठला आहे? आवाज पंचवीस वाला आहे की?
विमल मोठा पॅकेट. हां.
ये ऑटो में जाइए. अभी ठीक है ना, अभी ना ये नहीं पे नहीं रो झाड़ का.
तोन बी आता गाडी जाऊन तोन खाणी हवन.
मामा पिसा द्या कर.
हाँ, मैं मैं देखतला मैं देख को रखतो, देख को रखतो, देख को रखतो.
पण मामा नाही तू नाही
ही तर छे तेरे सामने देख को रखतो, सामने.
मा- मामा नाही.
कतरा देर कतरा देर?
पिसाचे एकशे नव्वद रुपये.
एकशे नव्वद जान घेऊन.
मामा द्या करा पिसा.
क्या करा हो रहा?
काय रे मित्रा तू काय ती
सगळं माझ्या भावकीच आहे हो सर, काय सांगायचं, उसनं नेलेलं आणून देत नाहीत परत.
आता पैसे दिले की त्यांनी.
हे बघा, घरचं आहे, आता सगळ्याला सांभाळून चालावं लागतंय. मला पण समोर ते मंद्रुपवाल्याला द्यावं लागतंय.
हम्म.
मग त्यांनी उधार थोडी ना थोडं देते मला ते.
आता आम्ही.
ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी युवकांच्या बैठकीमध्ये एक सूचक विधान केले आहे. मागील काही दिवसांपासून पवारांच्या खासदारांना बाप आणि लेकीला सोडून दादांकडे या असा संदेश अजितदादा पवारांच्या पक्षांकडून देण्यात आल्याची चर्चा आहे. असे असतानाच पवार यांनी युवकांसमोर बोलताना पक्षाच्या भविष्यासंदर्भात भाष्य केले. पवारांनी त्यांचा पक्ष सत्तेत जाणार असल्याच्या चर्चेवरही उत्तर दिले आहे. मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये पवार बोलत होते. यावेळेस त्यांनी पक्षावर पुन्हा एकोणीसशे नव्याण्णव सारखी स्थिती निर्माण झाल्याचे सांगितले. पुढील पंधरा दिवसात संघटनेत मोठे बदल आपल्याला पाहायला मिळतील असे सूचक विधानही त्यांनी केले. एकोणीसशे नव्याण्णव साली जी आपली परिस्थिती होती तीच आता निर्माण झाली आहे. आता माझ्याकडे देण्यासाठी काही नाही आणि गमावण्यासाठी देखील काही नाही, असेही पवार यांनी तरुण सहकाऱ्यांना सांगितले. त्याचप्रमाणे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणूनच सामोरे जाणार असल्याचेही पवार यांनी स्पष्ट केले. सोलापूर जिल्ह्यातील गुन्हेगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. दरम्यान आज पंढरपुरात एक धक्कादायक घटना घडली. प्रेम प्रकरणाला विरोध केला म्हणून प्रियकराने प्रेयसीच्या चुलत्याचा काटा काढण्याचा प्रयत्न केला. प्रेयसीच्या चुलत्याने त्यांच्या नात्याला विरोध दर्शवला होता, त्यामुळे रागाच्या भरात आरोपीने भर रस्त्यावर चुलत्यावर कोयत्याने वार करत प्राणघातक हल्ला केला. ही धक्कादायक घटना पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात घडली असून भर रस्त्यावर हा जीवघेणा हल्ला घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यामध्ये निमकर हे गंभीर जखमी झाले असून गंभीर हल्ला घडल्यानंतर त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान हल्ल्यात जखमी झालेले निमकर सकाळी बाईकवरून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जात होते. या दरम्यान संशयित आरोपी अमित वाठारकर यांनी निमकर यांची बाईक अडवली, नंतर धारदार कोयता बाहेर काढत सपासप वार केले. ही घटना घडत असतानाच एक वाहतूक पोलीस कर्मचारी तिथे उपस्थित होते. आरोपी जेव्हा कोयत्याने निमकर यांच्यावर वार करण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याने धाव घेत त्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. ही धक्कादायक घटना घडल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत संशयित आरोपीला ताब्यात घेतले आहे.
शालेय विद्यार्थी साधारणपणे एस टी बस किंवा खाजगी वाहनांद्वारे सहलीला जातात, पण गरीब विद्यार्थ्यांना आलिशान कारमधून एका दिवसाची मोफत शैक्षणिक सफर घडवण्याची नाविन्यपूर्ण कल्पना Rotary Club of Solapur M I D सीच्या वतीने दरवर्षी राबवण्यात येते. याही वर्षी अशी सहल बुधवार दिनांक आठ जानेवारी रोजी हत्तर कुडल संगम या ऐतिहासिक स्थळी नेण्यात आली. जवळपास चाळीस कारमधून विविध शाळांमधील दोनशे चाळीस विद्यार्थ्यांनी या सहलीचा आनंद लुटला. प्राचीन अशा श्री संगमेश्वर देवस्थान, हरिहरेश्वर मंदिर, भीमा आणि सीनेचा नयनरम्य संगम, लहान शिवलिंग कोरलेल्या प्रचंड मोठ्या शिवलिंगाविषयी इतिहास तज्ज्ञ विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. जादूगार आणि नकलाकार यांचे मनोरंजन, गावरान मेवा, सकाळची न्याहारी, दुपारचा मसाला भात आणि स्वादिष्ट हुग्गी विद्यार्थ्यांना देण्यात आली. तसेच रोटरी एम I D सीचे सभासद सोलापूर चादरीपासून बनवलेले मोदी जॅकेट्स परिधान करून संगमेश्वर आणि हरिहरेश्वर यांच्या साक्षीने आम्ही सोलापुरी चादर आणि टॉवेलचा वापर स्वतः करणार आणि इतरांनाही वापरण्याविषयी प्रबोधन करणार अशी प्रतिज्ञा घेण्यात आली. याप्रसंगी रोटरी एम I D सीचे अध्यक्ष अंबादास गड्डम, सचिव Narsing Kanki, public images director Satyanarayan Gurram, Vitthal Vanga, Siddheshwar Gaddam, Kalidas Manekari, Parshuram Rapelli, Ganesh Irabatti, Pradeep Padge, Sunny Daulatabad, Ujjwal Samleti, advocate Shrinivas Katkur, Ramesh Kamtam, Sainath Kalshetti, Sunny Madur, Prashant Apradh यांची उपस्थिती होती. दरम्यान Rotary Club of M I D सीचे public images director Satyanarayan Gurram आणि निर्मलकुमार काकडे यांनी याबाबत अधिक माहिती दिली. कारच्या सहलीमुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला.
नमस्कार, मी Satyanarayan Gurram, Rotary Club Solapur M I D C public image director. अ, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही जे गरीब, वंचित, कधीच कारमध्ये न बसलेल्या शालेय विद्यार्थ्यांसाठी स महागड्या कारमधून सहल काढत असतो. आज अ, अत्तरकुडल संगम येथे ही सहल निघत आहे. या सहलीसाठी चार शाळांमधून दोनशे सत्तर विद्यार्थ्यांना आम्ही नेत आहोत. तेथे त्यांना भरपूर मनोरंजनात्मक कार्यक्रम आहेत, प्रबोधनात्मक व्याख्याने आहेत, तर करमणुकीसाठी नकलाकारांचा कार्यक्रम आहे आणि सकाळी नाश्ता, दुपारचा जेवणसह अल्पोपहार, इतर अ, काही म्हणजे वस्तू मुलांना देण्यात येत असतोय. हा एक अविस्मरणीय अ, सहल मुलांसाठी आहे आणि कौतुकाने मुलं कारकडे बघून आम्ही पण प भविष्यात असल्या महागड्या कारमधून अ, भविष्यातील विद्यार्थ्यांना अ, प्रवास घडवू असे काही भावना गेल्या अ, सहलींमध्ये आम्हाला मुलांनी प्रतिक्रिया दिल्यात.
मी Nirmal Kumar Kakade, Rotary Club Solapur M I D सीच्या वतीनं गेल्या दहा ते बारा वर्षापासून अशा विविध शैक्षणिक सहलींचं आयोजन केलं जातं. यामध्ये विद्यार्थ्यांना खास करून कारमधून नेलं जातं की ज्या कार अतिशय महागड्या असतात, फॉर्च्युनरसारख्या असतील, ओलिओसारख्या कार असतील, आणि यामध्ये विद्यार्थ्यांना निश्चितपणे काहीतरी चांगली प्रेरणा मिळावी आणि आपल्या ह्या प्रेरणेतून त्यांनी आपल्या पालकांना पुढील गोष्टीमध्ये सहलीला न्यावं. यामध्ये जवळपास चाळीस कारचा सहभाग आहे. सर्व उत्तम नियोजन केलेलं आहे. दोनशे साठच्या वर विद्यार्थी चार शाळांमधून या सहलीमध्ये सहभागी झाले आहेत. रोटरी क्लबचा हा उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे. संपूर्ण सोलापूर शहरामध्ये या त्यांच्या उपक्रमाचं दरवर्षी कौतुक होते.
मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक पाच व बारा या शाळेत सालाबादप्रमाणे याही वर्षी शालेय स्तर क्रीडा स्पर्धा शाळेत आयोजित करण्यात आल्या. याप्रसंगी सोलापूर मनपाचे उपायुक्त तैमूर मुलाणी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्रशासनाधिकारी हनुमंत जाधवर, बीट पर्यवेक्षक भगवान मुंढे, शाळेचे मुख्याध्यापक संदीप घोळवे, योगेश रंगम, शाळेतील शिक्षक अर्चना अंकलगी, वैशाली बोते, सुवर्णा माने, मनीषा रणदिवे, प्रांजली तरंगे, सुरेश सरगम आदी उपस्थित होते. सर्व अतिथी मान्यवरांच्या हस्ते क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. शाळेमध्ये विविध स्पर्धा, वैयक्तिक आणि सांघिक स्पर्धा सात जानेवारी आठ जानेवारी रोजी पार पडणार असून यामध्ये कबड्डी, लंगडी, दोरीच्या उड्या, धावण्याची शर्यत, गोळाफेक, व्यक्तिमत्व विकास स्पर्धेमध्ये निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, रांगोळी स्पर्धा यांचे आयोजन करण्यात आले आहे. सोलापूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षकांना कसलाही त्रास होऊ देणार नाही. सेवानिवृत्त शिक्षक मंडळी हे आमचे मार्गदर्शक आहेत, असे सोलापूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसमोर मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सोलापूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या वतीने जिल्ह्यातील वयस्कर सेवानिवृत्तांच्या अडचणी निवारणासाठी प्रशासनाने सेवानिवृत्त शिक्षकांचे स्वतंत्र पेन्शन अदालत घ्यावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या सोलापूर जिल्ह्याच्या वतीने राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघटना अध्यक्ष शिवानंद भरले यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा अध्यक्ष सुभाष फुलारी, कार्याध्यक्ष रमेश गायकवाड, सरचिटणीस मल्लिकार्जुन बडदाळ, भीमाशंकर मेत्रे, काळप्पा सुतार, सिद्धरामप्पा जिरगे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. वेतनाचं आणि पेन्शनची तरतूद एकाच वेळी येत असताना पेन्शन वेळेवर मिळत नाही. नव्याने सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांची पेन्शन प्रकरणे कार्यालयीन कर्मचारी न करता त्रयस्थ व्यक्तीकडून प्रस्ताव तयार करून घेतली जातात. त्यासाठी सेवानिवृत्त होणाऱ्या मंडळींना पाच ते पंधरा हजार मोजावे लागतात. पेंडिंग राहिलेल्या पेन्शन बिलासाठी हेलपाटे मारावे लागतात. निवड श्रेणी प्रस्ताव मंजूर केले जात नाहीत. असे विविध प्रश्न सेवानिवृत्तीचे आहेत. यासाठी शिक्षकांचे स्वतंत्र पेन्शन अदालत घ्यावी अशी मागणी कार्याध्यक्ष रमेश गायकवाड यांनी केली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम यांनी ज्येष्ठांचा आदरार्थीने विचारपूस करून सेवानिवृत्त शिक्षकांचे स्वतंत्र पेन्शन अदालत घेऊ असे आश्वासन दिले.
श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचे प्रतीक योगदंड आणि कुंभारकन्या माता कुमारच्या देवी विवाह सोहळा दहा ते चौदा जानेवारीपर्यंत धार्मिक विधी कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती राजशेखर शिवानंद हिरेहब्बू यांनी दिली. या पत्रकार परिषदेला समस्त हिरेहब्बू परिवार, सिद्धेश्वर महायात्रेतील विड्याचे मानकरी, होळीचे मानकरी, एक ते सात नंदी ध्वजासमोरील विडा घेणारे मानकरी, प्रमुख नंदीध्वजाचे मानकरी, नंदीध्वजाचे मास्तर, बर्फी प्रसाद वाटप, सेवाधारी तसेच समाज बांधव, मंदिरातील पदाधिकारी आणि भाविकांची उपस्थिती होती.
योगदंडाच्या पूजनेने धार्मिक कार्य सुरू होत आहे. बारा तारखेला एंडी मजन जे हळदीचा कार्यक्रम, तेरा तारखेला अक्षताचा कार्यक्रम, चौदा तारखेला होमविधीचा कार्यक्रम, पंधरा तारखेला शोभेच्या दारुकामाचा कार्यक्रम, सोळा तारखेला कपडगळ्याचा कार्यक्रम, हे पाच दिवसाचा कार्यक्रम उद्यापासून सुरू होत आहे. या कार्यक्रमास सोलापुरातील सर्व जनतेला माझी विनंती आहे, आपण सर्वांनी ही यात्रा गुण्याने गोविंदाने आनंदाने साजरा करू आणि त्या सिद्धराम चरणी असं प्रार्थना करू की येणारा हा जो दोन हजार पंचवीस जो वर्ष आहे आपल्या सर्व भक्तासाठी सुखाचे आणि समृद्धीचे आणि आनंदाचे जावो असे मी सिद्धराम चरणी प्रार्थना करतो.
आंध्र प्रदेशातील तिरुपती बालाजी मंदिरातील वैकुंठद्वार दर्शन तिकीट काउंटरजवळ आज रात्री साडेनऊ वाजता चेंगराचेंगरी झाली. या अपघातात एका महिलेसह चौघांचा मृत्यू झाला. दीडशेहून अधिक भाविक जखमी झाल्याची माहिती आहे. प्रत्यक्षात चार हजारांहून अधिक भाविक काउंटरजवळ रांगेत उभे होते. त्याचवेळेस बैरागी पट्टीडा पार्कवर भाविकांना रांगा लावण्यास सांगण्यात आले. पुढे जाण्याच्या शर्यतीत गोंधळ उडाला. लोक एकमेकांवर चढले, त्यामुळे अनेकांचा जीव गुदमरला होता. मल्लिका नावाच्या महिलेचा जागीच मृत्यू झाला. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी अधिकाऱ्यांकडून फोनवरून परिस्थितीची माहिती देखील घेतली आहे. सोलापूर शहरात अनेक वाईन शॉप आहेत. त्यातील बहुतांश वाईन शॉप हे बिनधास्तपणे शासनाचा महसूल बुडवतात. या संदर्भात आमच्या प्रतिनिधींनी काही वाईन शॉपमध्ये जाऊन आढावा घेतला आहे. तो आढावा याप्रमाणे. विदेशी दारू एम आर पी रेटपेक्षा दोन ते तीन रुपयांनी एका वेळेस दोन बॉक्स किंवा त्यापेक्षा जास्त घेतले तर सवलत म्हणून कमी रेटने देतात. पण दारूबंदी उत्पादन शुल्क कार्यालयास त्याचा अहवाल देताना हिशोबाने त्यांच्या रजिस्टरमध्ये नोंद करून त्यांच्या कार्यालयात सादर करतात. हे वास्तव सत्य आहे. जर एका वाईन शॉपमधून किमान एका दिवसात तीस बॉक्स हे सवलतीच्या दरात विकले जात असल्याचे आमच्या निदर्शनास आले. अशा करबुडव्या वाईन शॉपवर उत्पादन शुल्काच्या एस पीने काय कारवाई करावी किंवा ते काय कारवाई करतात हे पाहणे महत्त्वाचे आहे.